नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं MPSC PYQ notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नाही का एक महत्त्वाचा टॉपिक घेणार आहोत, ज्याच्यावर नाही का दरवर्षी प्रश्न विचारले जाते. rajyaseva mains हो, प्री हो किंवा combine प्री हो, मेन्स हो, कोणतीही प्री मेन्स असो, 2025ला येणाऱ्या combine किंवा राज्यसेवेसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, जे व्यवस्थित केला आणि मी याच्यासोबत नाही का PYQ सुद्धा जोडलेले आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कळणारच की हा टॉपिक नाही का आपण कसा क्लिअर करू शकतो चांगल्यात चांगल्या प्रकारे. तर आजचा टॉपिक काय आपला, संसदेच्या वित्तीय समित्या. महत्त्वाच्या वित्तीय समित्या तीन आहेत, ज्याच्यावर नाही का भरपूर सारे प्रश्न आलेले आहे. कोणत्या समित्या आहे? तर लोकलेखा समिती आहे, अंदाज समिती आहे आणि सार्वजनिक उपक्रम समिती आहे. तर बघा याची स्थापना बघा, लोकलेखा समितीची स्थापना कधी झाली? तर 1919च्या कायद्याने 1921ला झाली. तर याची नाही का तारीख सुद्धा महत्वाची आहे, कारण 2025च्या राज्यसेवा मुख्यालयाच्यावर याच्यावर प्रश्न आलेला आहे की लोकलेखा समितीची स्थापना कधी झाली, तर 5 ते 6 डिसेंबर 1921 असं ऑप्शन होतं त्याच्यामध्ये. तर लक्षात ठेवा, 5 तारीख, 5 डिसेंबर 1921 हे तारीख लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर अंदाज समिती, अंदाज समितीची स्थापना कधी झाली? तर तिची स्थापना झाली 10 एप्रिल 1950 रोजी. तारखा लक्षात ठेवा जेणेकरून विसरणार नाही. त्याच्यानंतर नाही का सार्वजनिक उपक्रम समिती, याची स्थापना कधी झाली? 1 मे 1964 रोजी झाली. 1 मे 1964. हे तिन्ही महत्वाच्या समित्या आहे आणि याच्या तिन्ही समितीची स्थापना जी तारीख आहे ते महत्वाची आहे. त्याच्यानंतर नाही का महत्वाचा पॉईंट म्हणजे शिफारस. कोणत्या समितीची शिफारस कोणी केली होती? तर लोकलेखा समितीची शिफारस कोणी केली होती? लोकसभा नियम समिती जी आहे त्यांनी शिफारस केली होती की लोकलेखा समिती स्थापन करा. त्याच्यानंतर नाही का अंदाज समितीची शिफारस कोणी केली होती? तर जॉन मंथाई या व्यक्तीचं नाव लक्षात ठेवा, याच्यावर खूप सारे प्रश्न आलेले आहे, तरी नाव लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का सार्वजनिक उपक्रम समितीची शिफारस कोणी केली होती? तर कृष्णन मेनन किंवा जीवी मावळंकर हे दोन्ही व्यक्ती लक्षात ठेवा, महत्वाचे आहे. कृष्णन मेननवर प्रश्न आलेले आहे, जीवी मावळंकरवर सुद्धा तुम्हाला दिसणार, याच्यावर खूप सारे प्रश्न आहे. मी काही प्रश्न घेतले ते तुम्हाला नंतर दाखवतोच मी. त्याच्यानंतर नाही का बघा सदस्य संख्या, कोणत्या समितीची सदस्य संख्या किती होती आणि कधी वाढली, कधी कमी झाली आणि कोणत्या समितीत कोणत्या म्हणजे कोणत्या याचे सदस्य असतात, म्हणजे लोकसभेचे असते, राज्यसभेचे असते, हे आपण बघू. तर बघा लोकलेखा समितीची जी सदस्य संख्या होती पूर्वी नाही का 15 होती, लक्षात ठेवा, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे. आणि नंतर सध्या नाही का किती आहे याची लोकसंख्या तर 22 आहे. आणि याच्यात नाही का लोकसभेचे नाही का 15 सदस्य असते आणि राज्यसभेचे 7 सदस्य असते. आणि हे सदस्य संख्या जे बदल झाला हे 1954 साली झाला, हे सुद्धा लक्षात ठेवा, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. हे पॉईंट नाही का किचकट आहे थोडे, म्हणजे लक्षात ठेवण्याला हार्ड जाऊ शकते, काऊन तर त्याच्यात वर्ष आहे, सदस्य संख्या बदललेली आहे, तर ते पॉईंट नाही का जास्तीत जास्त फोकस करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून याच्यावर जर प्रश्न आला तर आपल्याला सुटला पाहिजे. त्याच्यानंतर नाही का अंदाज समितीची पूर्वी लोकसंख्या सदस्य संख्या किती होती? तर 25 होती आणि 1956ला नाही का 30 झाली. आणि हे सदस्य नाही का केवळ लोकसभेचेच असतात, फक्त लोकसभा. अंदाज समितीत कोणते सदस्य असतात? फक्त लोकसभा, हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि दरवर्षी नाही का याचे 1/3 सदस्य नाही का निवृत्त होत असते. हे पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का सार्वजनिक उपक्रम समिती आहे, याची पूर्वी सदस्य संख्या किती होती तर 15 होती. लोकसभेचे 10 होते त्याच्यात आणि राज्यसभेचे 5 होते. त्याच्यानंतर नाही का 1974 मध्ये याच्यात सदस्य संख्येत बदल झाला आणि एकूण सदस्य संख्या झाली 22. त्याच्यात नाही का लोकसभेचे 15 झाले आणि राज्यसभेचे 7. हे पॉईंट सुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण बघू याचे अध्यक्ष कोण असते. तर 1967 पासून नाही का विरोधी पक्षाचाच नेता असला पाहिजे अध्यक्ष. कोणाचा? लोकलेखा समितीचा अध्यक्ष विरोधी पक्षाचाच नेता असला पाहिजे, असा नाही का संकेत पाळला जातो. हे पॉईंट लक्षात ठेवा. संकेत इथं आपल्याला कधी कधी नियम विचारते किंवा कायद्यानुसार विचारते, तर इथं नाही का फक्त संकेत जर शब्द आला ना तरच नाही का ते विरोधी पक्षाचा नेता बरोबर असणार, नाहीतर बरोबर नसणार. कारण याच्यावर प्रश्न आलेला आहे, मी सुद्धा चुकवलेला आहे, म्हणून या पॉईंटवर फोकस करा. संकेत जर आला तरच ते बरोबर राहणार. त्याच्यानंतर नाही का अंदाज समितीचा अध्यक्ष कोण असतो तर निर्वाचित असतो, तो निर्वाचित असतो. त्याच्यानंतर नाही का सार्वजनिक उपक्रम समितीचा सुद्धा निर्वाचित असतो. हे दोन पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर लोकलेखा समितीचा अहवाल संसदेत चर्चा होते. लोकलेखा जे समिती अहवाल काढते ना तिची संसदेत चर्चा होते आणि अंदाज समितीत सुद्धा चर्चा होते. परंतु जे सार्वजनिक उपक्रम समिती आहे ना हिच्या अहवालाची चर्चा संसदेत होत नाही. हे पॉईंट एक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे फरक स्पष्ट करण्यासारखं आपल्या लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून याच्यावर प्रश्न आला तर सुटला पाहिजे. त्याच्यानंतर कार्य बघा, लोकलेखा समितीचं कार्य काय असते? लेखा परीक्षण अहवाल तपासणे, शव विच्छेदनाप्रमाणे हिचं कार्य असते. शव विच्छेदन म्हणजे काय तर आपण पोस्टमॉर्टम म्हणत नाही का, पोस्टमॉर्टम करताना कसं एक एक गोष्ट तपासल्या जाते, तसंच नाही का लोकलेखा समिती नाही का कार्य करत असते. त्यालाच नाही का लेखा परीक्षण अहवाल तपासणे आपण म्हणजे पुरेपूर तपासते तो ते लोकलेखा समिती, म्हणून त्याला शव विच्छेदनाचं कार्य असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर नाही का जे हे आहे अंदाज समिती, इथं क्रमदेय पद्धतीने निवड केली जाते. समजा हिचं कार्य असं क्रमदेय म्हणजे जे जास्तीत जास्त काम कुठं काय केलं जाते त्याच्यानुसार आहे तिचं अंदाज समितीचं. तुम्ही नाही का व्यवस्थित डिटेल जर पाहिलं तर समजूनच जाणार तुम्हाला. त्याच्यानंतर नाही का सार्वजनिक उपक्रम समितीचं असं काही कार्य दिलेलं म्हणजे खूप सारं आहे, तर ते आपल्याला देता येत नाही शॉर्टमध्ये. तर याच्यात नाही का आपल्याला याच्यात हे दोन महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवा, हे कॉमन आहे सर्व याच्यात. मंत्री या तिन्ही सदस्य समितीचा सदस्य नसतो आणि याचा कार्यकाळ तिन्ही समितीचा कार्यकाळ नाही का 1 वर्षाचा असतो. त्याच्यानंतर नाही का आपल्याला अंदाज समितीबद्दल नाही का UK प्रमाणे नाही का काही गोष्टी घेतलेल्या आहे आपण, तर ते गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. अंदाज समितीलाच नाही का आपण प्राकलन समिती म्हणतो, पॉईंट लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर हिलाच नाही का आपण लघु लोकलेखा म्हणतो, हिचं कार्य नाही का लोकलेखा समितीसारखं जास्तीत जास्त प्रमाणात आहे, म्हणून हिला लोकलेखा सुद्धा म्हणतो आपण. सर्वात महत्त्वाची आणि मोठी समिती आहे कोणती? अंदाज समिती. त्याच्यानंतर चौथा पॉईंट बघा, लोकलेखीची नाही का जुष्टी बहीण हिला म्हणते, जुळी बहीण किंवा जुष्टी बहीण आपण असं म्हणू शकतो. याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे. कायमस्वरूपी मितव्यता किंवा काटकसर समिती या समितीला आपण असं सुद्धा म्हणतो. तर हे नाही का या समितीबद्दल अत्यंत महत्त्वाचे पॉईंट होते, याच्यावर नाही का खूप सारे प्रश्न आलेले आहे. मी काही प्रश्न घेतलेले आहे, ते तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो, बघा तुम्ही.
तर बघा, पहिला प्रश्न काय होता, 2025ला आलता राज्यसेवा मुख्यला. भारतीय संसदेच्या Loklekha समितीचा शताब्दी समारोह साजरा करण्यात आला तो दिवस कोणता म्हणते. म्हणजे Loklekha समितीची स्थापना आपण पाहिली 1921 साली झाली, पण 1921 तिथून 100 वर्ष जर पकडले तर आपल्याला किती होते तर 2021. तर 2021 मध्ये हिचं शताब्दी वर्ष साजरं केलं गेलं समजा, पण इथं नाही का तारखा दिल्या होत्या, तारखा 4 व 5 डिसेंबर 2021, 4 ते 5 जानेवारी 2021, 5 ते 6 डिसेंबर 2021, 5 ते 6 जानेवारी 2021. तर म्हटलं होतं तुम्हाला हे तारीख लक्षात ठेवता, 5 डिसेंबर, 5 ते 6 डिसेंबर 2021 साली. तर हे प्रश्न आपला इथून सुटला असता. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधानापैकी योग्य विधाने ओळखा असा प्रश्न आला होता. 4 जानेवारी 2021 रोजी भारतीय संसदेच्या Loklekha समितीच्या शताब्दी समारोह साजरा करण्यात आला. हे चुकीचं आहे, कारण आताच पाहिलं आपण 5 ते 6 डिसेंबर 2021ला झाला, म्हणून पहिलं विधान चुकीचं असेल. आणि दुसरं विधान बघा, लोकसभा प्रक्रिया आणि अर्थचलन नियमाच्या 308(1) नियमानुसार Loklekha समितीची स्थापना करण्यात आली. तर हे पॉईंट नाही का आपण सहसा नाही का लक्षात ठेवत नाही, आणि जे पॉईंट लक्षात राहत नाही ना ते जास्तीत जास्त बरोबर राहण्याची शक्यता जास्त असते. तर इथं नाही का आपलं काम होतं की फक्त ब बरोबर आहे असं निवडणं. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, Loklekha समितीबाबत खालील विधाने विचारात घ्या. बघा Loklekha समितीवर किती सारे प्रश्न येत आहेत. तर Loklekha समितीची स्थापना प्रथम 1923 मध्ये करण्यात आली, चुकीचं आहे, कारण 1921ला स्थापन झाली, 1919च्या कायद्याने झाली, म्हणून पहिलं विधान चुकीचं असेल. दुसरं विधान बघा, सध्या स्थितीत Loklekha समिती 22 सदस्य मिळून बनलेली आहे. बघा सध्या स्थितीत किती आहे, 22 सदस्य, म्हणून हे विधान बरोबर आहे. कधी झाले ते 1954 साली. त्याच्यानंतर तिसरं विधान बघा, Loklekha समिती सदस्याचा कालावधी 5 वर्ष असतो. नाही, चुकीचं आहे, कारण 1 वर्षाचा कार्यकाळ असतो, आपण बघितलेला आहे प्रत्येक समितीचा कार्यकाळ फक्त एकच वर्षाचा असतो. त्याच्यानंतरचा चौथा ऑप्शन बघा, मंत्री Loklekha समितीचे सदस्य म्हणून निवडले जाऊ शकतात, हे सुद्धा चुकीचं आहे. म्हणून याचं उत्तर काय आलं पाहिजे, तर इथं ऑप्शन दिलेले आहे अ ब क बरोबर, ब क ड बरोबर, अ क ड बरोबर आणि अ ब बरोबर. तर हे नाही का प्रश्न रद्द झाला, कारण याचं कारण काय होतं माहिती आहे का, हे चारही विधानं नाही का चुकीचे आहे. नाही नाही, एक विधान फक्त ब बरोबर होतं, पण इथं नाही का ऑप्शनच नाही तसं की फक्त ब बरोबर कुठं आहे का नाही आहे, तर त्या कारणामुळे हे प्रश्न रद्द झाला. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, राज्यसभेचे सदस्य खालीलपैकी कोणत्या संसदीय समितीचे सदस्य नसतात असा प्रश्न होता. म्हणजे राज्यसभेचे सदस्य नसतात, तर andaj samiti आपल्याला माहित आहे, कारण की याच्यात नाही का फक्त लोकसभेचेच 30 सदस्य आहे, म्हणून हे आपल्याला फक्त ब विधान मारता येत होतं. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, पुढील विधानाचा अभ्यास करा असा प्रश्न होता. अंदाज समितीमध्ये लोकसभेतील सर्व पक्ष आणि गटाचे त्यांच्या संख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व असते. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन बघा, लोकलेखा समितीला अंदाज समितीची जुळी बहीण समजण्यात येते. ही समिती सार्वजनिक नियमांवर लक्ष ठेवण्याचं काम करते. खालचं विधान बरोबर आहे, वरचं एकदा वाचू द्या मला. अंदाज समितीमध्ये लोकसभेतील सर्व पक्ष आणि गटाचे त्यांच्या संख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व असते. हो, लोकसभेचेच असते, म्हणून दोन्ही सुद्धा विधानं बरोबर आहे. याचं उत्तर आले पाहिजे अ आणि ब दोन्ही सुद्धा बरोबर. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधानांचा विचार करा. अंदाज समितीची स्थापना अर्थमंत्री जॉन मंथाई यांच्या शिफारशीनुसार 1950 मध्ये झाली. तर अंदाज समितीची स्थापना आपण बघितलं 1950 मध्ये झाली, जॉन मंथाईच्या शिफारशीने झाली, तर हे विधान बरोबर असायला पाहिजे. त्याच्यानंतर ब नंबरचं विधान बघा, या समितीत सर्व 30 सभासद लोकसभेकडून निवडून दिले जातात. हे सुद्धा बरोबर आहे, 30 सभासद लोकसभेचे असतात. त्याच्यानंतर तिसरं विधान बघा, मंत्री या समितीचा सदस्य म्हणून निवडून येऊ शकत नाही. हे सुद्धा बरोबर आहे, तिन्ही समितीचा सदस्य मंत्री नसतो. त्याच्यानंतर चौथं विधान बघा, ही समिती प्रशासनामध्ये कार्यक्षमता आणि काटकसर करण्यासाठी पर्याय धोरण सुचवते. हे सुद्धा बरोबर आहे. इथं बघा आपण लिहिलं कायमस्वरूपी मितव्ययता काटकसर, तर याचं अ ब क ड चारही उत्तरे आले पाहिजे, ब नंबरचा ऑप्शन म्हणजे 2 नंबरचा ऑप्शन. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, लोकलेखा समितीबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहेत म्हणते. 1954 पूर्वी या समितीत फक्त लोकसभेने निवडलेले 22 सदस्य होते म्हणते. बघा किती सदस्य होते पहिले लोकलेखा समितीत, पूर्वी 15 सदस्य होते, म्हणून हे विधान चुकीचं असेल, कारण 22 दिलेलं आहे त्यांनी, सध्याची संख्या दिली. 1954 च्या आधी होती 15 आणि 1954 नंतर होती 22, त्याच्यामुळे पहिलं विधान चुकीचं ठरणार. त्याच्यानंतर बघा, काही वेळा लोकलेखा समितीचे वर्णन अंदाज समितीची जुळी बहीण असे केले जाते, कारण या दोन्हीही समित्याचे कार्य एकमेकांपासून पूरक आहे. हे सुद्धा विधान बरोबर आहे, म्हणजे पहिलं विधान चुकीचं आहे आणि दुसरं विधान बरोबर आहे. तर याचं आणि तिसरं विधान एक क आहे याच्यात, बघा काय आहे विधान. पहिलं विधान चुकीचं, दुसरं विधान बरोबर. क नंबरचं विधान बघा, सर्व समिती सदस्याचा दर्जा समान आहे, परंतु लोकलेखा समितीच्या संबंधित कार्याबाबत समितीमधील राज्यसभा सदस्यावर राज्यसभा अध्यक्षाचे नियंत्रण नसते, तर लोकसभा सभापतीचे नियंत्रण असते, असा प्रश्न होता. तर याचं उत्तर नाही का फक्त ब क बरोबर आले पाहिजे, कारण पहिलं विधान चुकीचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, अंदाज समितीच्या कार्याबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे म्हणते. अंदाज समितीबद्दल चुकीचे विचारले आपल्याला. प्रशासनामध्ये कार्यक्षमता काटकसर आणण्यासाठी पर्यायी धोरण सुचवणे, बरोबर आहे, कारण आपण तिथे दिलेलंच आहे वर. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन बघा, संसदेसमोर सादर करावयाच्या अनुमानाचा आराखडा सुचवणे, हे सुद्धा बरोबर आहे. संसदेसमोरच आणते हे तिन्ही समित्या आराखडा. त्याच्यानंतर संसदेसमोर सादर करावयाच्या लेखांचा आराखडा सुचवणे हे सुद्धा बरोबर आहे. चौथ्या नंबरचा ऑप्शन बघा, अनुमानात नमूद केलेल्या मर्यादेप्रमाणे आर्थिक नियोजन झाले की नाही. आर्थिक नियोजनाचा काही संबंध नाही समितीसंबंधी, तर हे विधान चुकीचं असायला पाहिजे. याचं उत्तर यायला पाहिजे 4 नंबर, म्हणजे चुकीचं. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, भारतातील अंदाज समितीबाबत खालील विधाने विचारात घ्या. भारतातील अंदाज समिती ही ब्रिटिश नमुन्यावर आधारित आहे आणि ती 1952 साली तत्कालीन सभापती जी. व्ही. मावळकर याच्या शिफारशीनुसार स्थापन करण्यात आली. हे चुकीचं आहे, कारण 1950ला स्थापन झाली आणि जॉन मंथाईच्या शिफारशीने स्थापन झालेली समिती आहे ती, म्हणून हे पहिल्या नंबरचं विधान चुकीचं आहे. त्याच्यानंतर बच बघा, अंदाज समितीमध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहातील 30 सदस्य असतात. दोन्ही सभागृहातले कसे असतात आपण इथं बघितलं, फक्त लोकसभेचेच असतात, म्हणून हे सुद्धा विधान चुकीचं आहे. त्याच्यानंतर तिसरं विधान बघा, तिच्या अध्यक्षाची निवड ही समिती सदस्याकडून होते, तर हिच्या अध्यक्षाची निर्वाचित असतो, हिचा अध्यक्ष समिती सदस्याकडून होत नाही. त्याच्यानंतर ड नंबरचा ऑप्शन बघा, प्रशासनात कार्यक्षमता आणि काटकसर घडवून आणण्यासाठी पर्यायी धोरण सुचवणे ही अंदाज समितीचे कार्य आहे. फक्त ड उत्तर यायला पाहिजे, कारण हे काटकसर समिती आहे आणि मितव्ययता आणते असं आपण दिलेलंच आहे, म्हणून फक्त ड उत्तर याचं यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय होता, खालील विधानापैकी योग्य विधान ओळखा असा प्रश्न होता. सुरुवातीला सार्वजनिक उपक्रम समितीमध्ये 15 सदस्य होते, लोकसभेतून 10 आणि राज्यसभेतून 5. तर हे विधान बरोबर आहे, कारण सार्वजनिक उपक्रम समितीमध्ये आपण बघितलेलंच आहे 15 सदस्य होते एकूण आणि लोकसभेचे 10 होते, राज्यसभेचे 5 होते, म्हणून हे विधान बरोबर असायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं विधान बघा, सुरुवातीला अंदाज समितीमध्ये 25 सदस्य होते, लोकसभेतून 15 व राज्यसभेतून 10. इथं राज्यसभेचा काहीच संबंध येत नाही, इथं राज्यसभेचा काहीच संबंध येत नाही, कारण इथं फक्त लोकसभेचेच सदस्य असतात. इथं फक्त 25 होते परंतु लोकसभेचेच होते, म्हणून हे विधान चुकीचं असायला पाहिजे. त्याच्यानंतर नाही का तिसरा प्रश्न बघा, सुरुवातीला लोकलेखा समितीमध्ये 15 सदस्य होते, लोकसभेतून 10 आणि राज्यसभेतून 5. इथं नाही का फसवत होते आपल्याला, कारण इथं सुद्धा नाही का बघा लोकलेखा समितीचे पूर्वी सदस्य होते 15, परंतु इथं लोकलेखा समितीत नाही का पूर्वी जे सदस्य होते ते फक्त लोकसभेचे होते, तिथं राज्यसभेचा संबंध नव्हता. नंतर 1954 साली राज्यसभा आणि लोकसभेचा म्हणजे सदस्याचा समावेश केला होता त्याच्यात, म्हणून हे सुद्धा विधान चुकीचं आहे. तर याच्यात उत्तर यायला काय पाहिजे, फक्त एक बरोबर, पहिलं विधान बरोबर. काय, सार्वजनिक उपक्रम समितीमध्ये 15 सदस्य होते, राज्यसभेचे 5 आणि लोकसभेचे 10. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधाने विचारात घ्या असा प्रश्न होता. लोकलेखा समितीमध्ये 7 सदस्य राज्यसभेचे सदस्य असतात, लोकलेखा समितीमध्ये 7 सदस्य राज्यसभेचे सदस्य असतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं विधान बघा, लोकसभेच्या दैनंदिन कामकाज पाहणाऱ्या नियमात असे नमूद करण्यात आले आहे की विरोधी पक्षाचा सदस्यच लोकलेखा समितीचा अध्यक्ष असतो. बघा इथं चुकवते, कारण इथं आपल्याला हे पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, विरोधी पक्षाचाच अध्यक्ष असला पाहिजे, परंतु तो संकेत आहे. इथं काय दिलेलं आहे, कामकाजाच्या पाहणाऱ्या नियमात दिलेला आहे. नियम चुकीचा आहे. इथं संकेत जर असता तर प्रश्न बरोबर असता, म्हणून याचं फक्त नाही का अ बरोबर उत्तर यायला पाहिजे, फक्त अ 1 नंबरचा ऑप्शन. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, लोकलेखा समितीबाबत खालील विधाने विचारात घ्या असा होता. ती सर्वात जुनी वित्तीय समिती असून ती संसदेची पहारेकरी म्हणून कार्य करते. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन बघा, तिचा धोरणात्मक प्रश्नाशी संबंध असतो. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन बघा, तिचे कार्य केवळ शवविच्छेदनाप्रमाणे असते, हे सुद्धा बरोबर आहे. चौथा ऑप्शन बघा, तिचे आर्थिक व्यवस्थेवर असलेल्या नियंत्रणाचे तीन वैशिष्ट्य: तज्ज्ञ नियंत्रण, वित्तीय नियंत्रण, पक्षविरहित नियंत्रण. बघा, हिचं कामच ते लेखापरीक्षण, अहवाल तपासणी, म्हणजे लेखाचं लेखापरीक्षण करते ते. शवविच्छेदनाप्रमाणे कार्य करते ते. आणि सर्वात जुनी वित्तीय समिती सुद्धा आहे ते 1921ला स्थापन झालेली आणि तिचा धोरणात्मक प्रश्नाशीच संबंध असतो, कारण ते सार्वजनिक लेखाचं लेखापरीक्षण करून संसदेत अहवाल सादर करते. म्हणून याचं उत्तर वरीलपैकी सर्व यायला पाहिजे होतं. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालील विधानाचा विचार करा असा प्रश्न होता. अंदाज समितीची स्थापना जॉन मंताई यांच्या शिफारशीनुसार 1921 मध्ये झाली. जॉन मंताई बरोबर आहे, परंतु 1921 दिलेला आहे इथं, म्हणून हे विधान चुकीचं असायला पाहिजे, कारण इथं 1950 पाहिजे होती तारीख, 10 एप्रिल 1950. त्याच्यानंतर दुसरं विधान बघा, या समितीतील सर्व 30 सदस्य केवळ लोकसभेकडून निवडून दिले जातात, हे विधान बरोबर आहे. त्याच्यानंतर तिसरं विधान बघा, या समितीला सतत मितव्ययता समिती असे म्हणतात, आपण दिलेलं आहे, हे सुद्धा बरोबर आहे. मंत्री या समितीचे सदस्य म्हणून निवडून येऊ शकतो, हे चुकीचं आहे, कारण तिन्ही समितीचा सदस्य मंत्री नसतो. तर याचं उत्तर काय आलं पाहिजे? पहिलं विधान चुकीचं आहे, दुसरं बरोबर आहे, तिसरं बरोबर आहे, म्हणजे ब क बरोबर आहे, ब क 3 नंबरचा ऑप्शन आपल्याला उत्तर यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, सार्वजनिक उपक्रम समितीबाबत खालील विधाने विचारात घ्या असा होता सार्वजनिक उपक्रम समितीबद्दल. तर तिची स्थापना तत्कालीन अर्थमंत्री जॉन मंताई यांच्या शिफारशीनुसार 1950 साली झाली. बघा किती फसवलं इथं, इथं जॉन मंताई टाकलं, तारीख व्यवस्थित टाकली, म्हणजे 1950 टाकलं, जॉन मंताई टाकलं, परंतु आपल्याला विचारलं सार्वजनिक उपक्रम समिती, पण हे याची आहे अंदाज समितीची माहिती सार्वजनिक उपक्रम समितीमध्ये टाकली. सार्वजनिक उपक्रम समितीची स्थापना कधी झाली? 1 मे 1964 आणि कृष्णन मेनन यांच्या शिफारशीनुसार किंवा जीव मावळकर होतं, म्हणून हे पहिलं विधान चुकीचं असेल. त्याच्यानंतर दुसरं विधान ब नंबरचं बघा, सध्या या समितीत 15 सदस्य आहेत, लोकसभेतून 10 आणि राज्यसभेतून 5, हे सुद्धा विधान चुकीचं आहे, कारण 22 सदस्य आहे याच्यात सध्या 1974 पासून आणि 7 नाही का राज्यसभेचे आहे आणि 15 नाही का लोकसभेचे आहे. त्याच्यानंतर तिसरं विधान बघा, तिच्या राज्यसभेतून असलेल्या सदस्याचा अध्यक्ष म्हणून नियुक्ती होऊ शकते म्हणते. तर याचा अध्यक्ष सुद्धा लोकसभेचा, तिन्ही समितीचा अध्यक्ष जो असतो तो लोकसभेचाच असतो आणि याचा सुद्धा निर्वाचित असतो. त्याच्यानंतर चौथं विधान बघा, घटनात्मकदृष्ट्या या समितीचे अहवाल हे शासनावर बंधनकारक असतात, हे चुकीचं आहे विधान. तर याचं उत्तर काय यायला पाहिजे? तर याचं उत्तर यायला पाहिजे वरीलपैकी एकही नाही, चारही विधानं चुकीचे आहे.
त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, Loklekha समितीची पद्धत या देशापासून घेतली म्हणते. आपण Loklekha समितीचे आपण जे UK प्रमाणे म्हणजे अंदाज समितीचा आणि Loklekha समितीचा संबंध नाही का खूप जवळचा आहे, दोघांचं कार्य सारखं आहे, म्हणून याचं सुद्धा ब्रिटन उत्तर यायला पाहिजे, ग्रेट ब्रिटन 3 नंबरचा ऑप्शन म्हणजे फक्त क बरोबर. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, राज्यसभेचे सदस्य खालीलपैकी कुणाशी संबंधित नसतात म्हणते. तर आपले हे प्रश्न माहीतच आहे अंदाज समितीशी, कारण की अंदाज समितीत फक्त लोकसभेचे सदस्य असतात. तर असे काही महत्त्वाचे प्रश्न होते, किती सारे प्रश्न आहे, मी थोडेच घेतले. याच्यावर नाही का एवढे सारे प्रश्न आलेले की आहे की तुम्ही अंदाज पण नाही लावू शकत. तुम्ही एकदा 21,000 मध्ये जाऊन बघा, या 3 समित्यावर एवढे सारे प्रश्न आहे. आणि तुम्ही जर आज ही समिती व्यवस्थित पाठ केली आणि याच्यावर जर एक दोनदा रिव्हिजन केली, व्हिडिओ आवडला तर दोन तीनदा बघितला, त्याच्यानंतर तुमचा क्लिअरच होणार हे पॉईंट. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.